हॅलो, नमस्कार, मी सुनीता स्वागत करते तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासोबत मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारचे रुटीन शेअर करणार आहे. गुरुवार म्हटलं म्हणजे माझी सुरुवात उंबरठ्याला हळदीचे लेपनाने होते. मी आता उंबरठ्याला हळदीचे लेपन करण्यासाठी एक चमचा हळद, थोडेसे चंदन पावडर, गोमूत्र, गंगाजल आणि गुलाबजल हे मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि उंबरठ्याला स्वच्छ कापडाने पुसून घेतलेला आहे, ओला कपडा करून. आता उंबरठ्याला आपण सर्व बाजूनी हळदीचे लेपन करून घेणार आहोत. हे हळदीचे लेपन तुम्ही गुरुवारी, मंगळवारी करू शकता. मी गुरुवारी हे लेपन करून शुक्रवारी तसेच ठेवते आणि शनिवारी पुसून टाकते, परत मंगळवारी परत करते. हळदीचे लेपन केल्यानंतर घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी येत नाही, नेहमी पॉझिटिव्ह एनर्जी येते. लक्ष्मी मातेला हळद अत्यंत प्रिय आहे, त्यासाठी सर्वात अगोदर सुरुवात हळदीच्या लेपनाने. हळदीचे लेपन छान सुकेपर्यंत मी इथे रांगोळी काढून घेणार आहे. दरवाजाला दोन्ही बाजूला छान स्वस्तिक काढून, स्वस्तिक काढताना कधीही मध्ये काढू नये, असे एका बाजूने स्वस्तिक काढावे.
सफेद रांगोळीवर नेहमी हळदी कुंकू टाकावे, नाहीतर कलर तरी भरावे. नुसती पांढरी ठेवू नये. तर पूर्ण रांगोळी मी काढलेली आहे. ही माझ्या मुलीने देवी आईची रांगोळी काढलेली आहे. उंबरठ्याचं लेपन सुकलेलं आहे. उंबरठ्याची पूजा झाली आहे माझी. आता आपण पाट मांडून घेऊ. त्यासाठी आपण खाली अगोदर हळदी कुंकू लावून पूजा करून घेऊ आणि मग पाट मांडते. कळस ठेवायच्या अगोदर मी इथे तांदूळ घेऊन अष्टदल कमल काढून घेणार आहे. अगोदर दीप प्रज्वलित करून घेतला आणि मग पूजेला सुरुवात. कळस ठेवून कळसवरती अगोदर पूजा करून घेतली, हळदी कुंकू एक रुपया व सुपारी टाकून व कलशावर स्वस्तिक काढून पाच जागेवर हळदी कुंकू लावून घेतले व नारळ ठेवून पाच झाडांची पानं ठेवून देवी आईचा मुखवटा लावून घेतला. वस्त्र घालून देवी आईला दागिने घालून छान पूजा करून घेतली. नंतर हे अष्टलक्ष्मीची पण पूजा करून घेतली, गजलक्ष्मीची. देवी आईला छान गजरा लावून घेतला.
हा शेवटचा गुरुवार असल्यामुळे देवी आईची ओटी भरून घेतली. अगोदर पोथी ठेवून पोथीची पूजा करून मग देवी आईला छान ओटी भरली. विडा ठेवून घेतला. विड्याला पण हळदी कुंकू लावून पूजा करून घेतली. इथं साखरेचा नैवेद्य व देवीची पाच फळं. पाणी टाकून ओवाळून घेतले. छान पूजा झालेली आहे. पंचामृताचा नैवेद्य. बघा देवी आई किती छान गोड दिसते. असा हा आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.